अहिल्यानगर परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या सततच्या उपस्थितीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. निमगाव, हिंगणगाव, खातगाव, हमीदपूर, खारेकर जुने, शेंडी बायपास आदी ठिकाणी बिबट्याने धुमाकूळ घातल्यानंतर आता सावेडी ते बोल्हेगाव मार्गावरील खंडोबा मंदिराजवळ प्रभाग क्रमांक सातच्या पश्चिम भागात बिबट्या दिसल्याची नोंद स्थानिक नागरिकांनी केली आहे. हा परिसर सीना नदी व दाट झुडपांनी वेढलेला असल्याने धोका आणखी वाढला आहे. या गंभीर परिस्थितीत आप पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष भरत श्रीराम खाकाळ यांनी वन विभागाला तीव्र शब्दात तंबी दिली आहे. आता पुढे जर बिबट्याने कुणावर हल्ला केला तर गावकऱ्यांसह वन विभागाविरुद्ध गुन्हा दाखल करू असा इशारा त्यांनी दिला. वन विभागाने तातडीने यंत्रणा उभी करावी, खाकाळ यांची मागणी. खाकाळ यांनी मागणी केली की संबंधित परिसरात तातडीने ड्रोन कॅमेरे, पिंजरे व इतर आवश्यक उपकरणे बसवून मोठ्या प्रमाणात शोध मोहीम राबवावी. तसेच पालकमंत्र्यांनी जाहीर केलेल्या सात कोटी निधीचा नेमका वापर काय झाला, किती पिंजरे तयार झाले आणि कोणती उपकरणे खरेदी झाली याची माहितीही वन विभागाने द्यावी अशी मागणी त्यांनी केली. कारवाई कमी पडत असल्यास पोलीस विभाग, स्पेशल फोर्स, माजी सैनिक, स्थानिक नागरिक व गावकरी यांच्या मदतीने मोठी संयुक्त मोहीम राबविण्याची सूचना खाकाळ यांनी केली. दिवस रात्र यंत्रणा लावा आणि बिबट्याला तत्काळ पकडा. विद्यार्थी, शेतकरी, कामगार आणि नागरिकांना भयमुक्त करा ही नम्र विनंती असे ते म्हणाले. नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. खाकाळ यांनी नागरिकांनाही सावध राहून रात्री अनावश्यक हालचाली टाळाव्यात, मुलांना एकटे सोडू नये आणि कोणतीही हालचाल दिसताच तत्काळ प्रशासनाला कळवावे असे आवाहन केले. मान्यवरांची उपस्थिती. यावेळी आम आदमी पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष भरत श्रीराम खाकाळ, अहिल्यानगर जिल्हा भिल्ला असोसिएशन अध्यक्ष सुनील माणिकराव ठाकरे, पत्रकार राम शिंदे, बापू बनकर, मच्छिंद्र शिंदे, भाऊसाहेब फुलपगारे, गोरख बनकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. परिसरात वाढलेल्या बिबट्यांच्या हालचालीमुळे प्रशासनावर आता आणखी कार्यवाहीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
पा चालू.
आज आम्ही या वन विभाग अधिकारीमध्ये अधिकाऱ्यांकडे निवेदन दिलं आहे. सध्या अहिल्यानगरमध्ये बिबट्याचा वावर खूप दिसत आहे. काल संध्याकाळी ग्रामस्थांनी आम्हाला फोन केला. सावेडी उपनगर ते बोलेगाव या ठिकाणी जाणारा जो पूल आहे, म्हणजे शहरामधील प्रभाग क्रमांक सात याची जी पश्चिम बा बाजू आहे या ठिकाणी काल बिबट्याचा वावर त्या ठिकाणी दिसून आला. हे निवेदन आम्ही आज वन विभाग अधिकारी यांना दिलेलं आहे. आम्ही वन विभाग अधिकारी यांच्याशी चर्चा केली की पालकमंत्री यांनी सात कोटी निधी मंजूर केला, या सात कोटी निधीचं केलं काय? तर त्यांनी आम्हाला सांगितलं की काही पिंजरे बनवले, काही उपकरणं बनवायची चालू आहेत. त्याचे स्पष्ट उत्तर त्यांनी आम्हाला आज दिलं नाही. आम्ही त्यांना हे सांगितलं आहे की लवकरात लवकर जी यंत्रणा तुमची उ- उभी करायची ती उभी करा, जे पिंजरे बनवायचे ते लवकरात लवकर तुम्ही बनवा. त्यानंतर जे प्रभाग क्रमांक सातची पश्चिम बाजू ते सीना नदी आणि काटवान खंडोबापर्यंत हजारो एकर जी शेती आहे, जमीन आहे, या ठिकाणी जो बिबट्याचा वावर वावर झाला आहे यावर तुमची यंत्रणा त्या ठिकाणी लावा. यानंतर वन विभाग अधिकारी आणि त्यांचे काही असिस्टंट यांनी आम्हाला सांगितलं की आज संध्याकाळी त्या ठिकाणी यंत्रणा आम्ही लावणार आहे. आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात हे सांगितले की यानंतर कोणत्याही बिबट्याने या जो आत्ता परिसर सांगितला आहे या ठिकाणी हल्ला होता कामा नये. जर हल्ला झाला तर हजारोच्या लोकसंख्येने आम्ही या ठिकाणी नाही तर पोलीस स्टेशनला जाऊ आणि या वन विभाग अधिकारी आणि संबंधित जे आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, फौजदारी गुन्हा यांच्यावर नोंदवू. हे आज आम्ही त्यांना सांगितलंय. त्यासाठी आज त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय आज संध्याकाळी या भागामध्ये त्यांची ड्रोन, त्यांचे पिंजरे आणि त्यांची यंत्रणा या ठिकाणी ला लावणार आहेत. त्यानंतर आम्ही त्यांना हे पण सांगितलं की जर तुम्हाला यंत्रणा कमी पडत असेल तर शेजारीच आपले एस पी ऑफिस आहे, त्यांना सांगा. कलेक्टर साहेबांना सांगून काही स्पेशल फोर्स लागत असल्या तर त्या मागवा. जर अजून जर यंत्रणा तुम्हाला लागत असली तर माजी सैनिक बऱ्याच प्रमाणे आपल्या अहिल्यानगरा न- नगरामध्ये आहेत. हजारोच्या संख्येने तुम्हाला ज्याप्रमाणे कोरोना काळात मिळाले त्याप्रमाणे आत्ता तुम्हाला उपलब्ध होतील. त्यामुळे दिवस रात्र तुम्ही जागून त्या बिबट्यांचा बंदोबस्त करा असं आज आम्ही त्यांनी सांगितलंय आणि त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलंय. बघूया आता आपण पुढं काय होतंय ते. धन्यवाद.
Audio Jungle.